नमस्कार मंडळी, विषय वेगळा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. मी राजेश परब. तुम्ही आतापर्यंत बऱ्याच ठिकाणचे मासे पकडूचे वेगवेगळे पद्धती बघितला असाल, पण मी आज तुमका दाखवतो आमच्या तळ कोकणातली मासे पकडूची एक वेगळी पद्धत आणि ते कशा प्रकारे पकडले जातात आणि कशामध्ये पकडले जातात आणि ज्यामध्ये पकडले जातात तर त्या मासे पकडूचा हत्यार किंवा साहित्य किंवा ती वस्तू कशी बनवतात, तिथून मासे पकडे बनवतात. तर चला कोकणात जाऊया आणि मासे पकडूया. तर मंडळी, आम्ही आता इलो sindhudurg जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील बाव या गावात आणि बाव या गावात ह्या मासे पकडूचा हत्यारा त्याका म्हणतो आम्ही खून आणि ती खून आमचो वळता शेखर परब, ज्याच्यात तो अतिशय पारंगत. तर मंडळी, सगळ्यात पहिलं एक चियो तोडलं जाता. चियाचे सरिये काढून ते चांगले तासले जातात. तासून नंतर एक जाळी विणली जाता अशी आणि त्या जाळी गोल करून त्याका मार लावलो जातो. हेका मार म्हणतात. ह्यो मार ह्याच्यातून मासो एकदा भुतूर गेलो का परत बाहेर येणार नाही आणि अशा प्रकारे तेका वरती ह्या एक झाकण लावलं जाता, ज्याच्यातून तुम्ही आतले मासे बाहेर काढू शकतास. पहिले आमच्या वाडीत ना प्रत्येकाच्या घराकडे 7-8 7-8 खुनी असायचे आणि रोज ताजे मासे गावायचे. आता काय झालं, आता खुनी वळूचं कसब सगळ्यांकडे रवलेला नाही, त्यामुळे क्वचितच काही जणांकडे हे असत आणि असत ते आपली कला टिकवून असत आणि ताजे मासे त्यांच्यामुळे आमकाव खाऊक गावतात. तर गावाल्यानो, ही एक खून पुरी बनवून तयार असा, मासे धरूसाठी सज्ज आणि असे आणखी खुनी तयार असत. आणि हे असत खुटळे, जे खुटळे खून लावताना खुनीच्या दोन्ही बाजूक रुपवले जातात चिखलात, जेणेकरून रात्री जर मोठो पाऊस इलो तर खुनी व्हावून जाता का म्हणे, ह्याचीही काळजी घेतली जाता. चला तर जाऊया खुनी लावूक. हे हर्षद, हे शेखर, चल खुनी लावूक जाऊया. तर मंडळी, हो आमचो हर्षद, ह्यो चल्लो खुनी लावूक. खुनी लावच्यासाठी खोल पाण्यात वाईट जावचा लागता. चला तर मग हर्षद बरोबर खुनी कसे लावता आणि आधी लावलेले खुनी काढता कसे आणि त्याच्यात ते काय गावता. चला तर बघूया ह्या आगळा वेगळा दृश्य या व्हिडिओच्या माध्यमातून. एक वेगळी पद्धत आहे आमच्याकडची. हे जे खुनी आम्ही म्हणतो ह्यांका तुमच्याकडे काय म्हणतात हे आमका कमेंटमध्ये नक्की कळवा. खुनी लावताना त्यासाठी चारो बनवचो लागता, तो चारो खुनीत टाकूचो लागता. रात्रभर खुनी बुडवून ठेवचे लागतात, खुंटळे पुरून ठेवचे लागतात. रात्री जर अचानक पाऊस इलो तर ते खुनी व्हावन जाऊ नये ह्याच्यासाठी ती तरतूद असता. तर हे बघा, हे आता खुनी लावता त्याच्यासाठी त्यांनी चारो भुतूर टाकल्या ना आणि आता ही खून लावतलो, कशी लावता ते बघा.
तर म्हणजे बघलास ना हर्षदने खून कशी लावल्यान, असे त्यांना 7-8 खुणी लावल्यान. ते सगळे किती नाही दाखव, एक वेळ मासे कोणाक तरी देवचे, पण माशाचा कोण कधी दाखवचं नसतं, ही आमच्याकडची म्हण असा. तर आता त्यांना काल लावलेले खुनी ना आता तो काढता आणि त्या खुनीत त्याका काय गावता ता बघूया चला. हर्षद खुश दिसता म्हणजे नक्कीच ह्याच्यात काहीतरी त्याका चोळा गावलेला दिसता. वा, हेका म्हणतात चिंगूळ, ज्याका तुम्ही इंग्लिशमध्ये प्रॉन्स म्हणतात, मुंबईत झिंगा म्हणतात, तो यो ताजो झिंगो, एक नंबर चव असता याची.
ह्या धर रे.
हे बघा एका किती गावले होते, ह्याच्यावरसून तुमका अंदाज येत ह्यांना खै खै किती खुनी लावले होते.
वर धर वर. चिंगूळ असा रे.
म्हणजे ह्याच्यात ना बारकी बारकी बेला इलेत, म्हणजे माशाची पोरा, ती काय आम्ही घेणार नाही, ती परत पाण्यात सोडून देतो. मोठी मोठी बेला जर असतील तरच ती घेतो. हर्षदने आज बरोच खजानो जमा केलो हा. तर चला घरात जाऊया आणि मासे शिजवून माशाचा टिकला खाऊया, एक नंबर. तर मंडळी, ह्यो आमच्या तळकोकणातलो मासे पकडूचो व्हिडिओ तुमका कसो वाटलो, आवडलो तर नक्की कमेंट करा. आमच्या शेखरसाठी हर्षदसाठी नक्की लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुमका नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळात. चला माशाचा टिकला खाऊया.